महाराज पुण्यतिथी 2024 आयोजक बार्शी शहर व तालुका समस्त नाभिक समाज यांच्या वतीनं संत सेना महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त भव्यदिव्य अशी रॅली बेदराई गल्ली ते संत सेना महाराज मठ उपळा रोड इथपर्यंत आयोजली आहे. तसेच भजनी मंडळाचा देखील भजनाचा कार्यक्रम गुरुवारी दिनांक 29/8/2024 रोजी 2 ते 5 या वेळेत नियोजित आहे. तसेच शुक्रवार दिनांक 30/8/2024 रोजी हरिभक्त पारायण बालाजी महाराज बोराडे यांचे गुलालाचे कीर्तन देखील आहे. तसेच समाजातील SSC व HSC गुणवंत विद्यार्थ्यांचा बक्षीस वितरणाचा देखील कार्यक्रम समाजाने आयोजित केलेला आहे. त्याचबरोबर समाजातील ज्येष्ठ नागरिक यांना जीवनगौरव पुरस्कार देखील देण्याचा मानस समाजाने आयोजला आहे. याबरोबरच या कार्यक्रमासाठी बार्शीचे आमदार श्री राजभाऊ राऊत हे देखील उपस्थित असणार आहेत. त्याचबरोबर खालील मंडळी देखील यासाठी उपस्थित असणार आहेत. आशिषभाई तांबोळी, रमेश अण्णा पाटील, दीपक आबा राऊत, मनीषा पोफळे, मदन गव्हाणे, संगीताताई मेनकुदळे, नागजी दुधाळ, शरद काका कुर्डे, संतोष बारमुळे, महेश देशमुख, अमोल चव्हाण, विजय चव्हाण सर. तसेच यासाठी उत्सव समितीचे खालीलप्रमाणे आहे. अध्यक्ष दिलीप राऊत, उपाध्यक्ष प्रीतम गोरे, खजिनदार विशाल डाके, सचिव गणेश पोफळे, सहसचिव बालाजी गायकवाड, उपखजिनदार अनिल पोफळे, कार्याध्यक्ष गणेश गाडगे. तसेच इतर सदस्य विजय राऊत, पांडुरंग डाके, दत्ता डिगे, शिवाजी साळुंके, रतिलाल क्षीरसागर, सतीश पोफळे, श्रीकांत देवकर. नियोजित ट्रस्टी श्री संत सेना महाराज समिती बार्शी पुढील प्रमाणे: नागजी दुधाळ संस्थापक अध्यक्ष, जिल्हा नियोजन समिती सदस्य, तसेच माजी नगरसेवक बार्शी नगरपालिका बार्शी, उपाध्यक्ष दशरथ राऊत, सचिव जयराम वाघमारे, सहसचिव मच्छिंद्र राऊत, खजिनदार शिवाजी चौधरी व इतर बाकीचे सदस्य. तरी सर्व समाज बांधवांनी, महिला भगिनी आणि सर्वांनी या कार्यक्रमाचा मोठ्या संख्येनं लाभ घ्यायचा आहे. धन्यवाद.